त्यांचंही जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं असं आपल्याला विनंती करतो. हा उत्साह दाखवतो आहे की महाविकास आघाडी दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून खऱ्या अर्थानं पुढच्या वर्षीचा सद्भावना दिवस जो आहे तो साजरा करणार आहे. सन्माननीय खासदार, सामनाचे संपादक, शिवसेनेचे प्रमुख नेते sanjay rautजी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. विनंती करतो की sanjay raut साहेबांचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं.
माननीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी sharad pawar साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. या देशाच्या कल्याणासाठी, या देशाच्या विकासासाठी माननीय राजीवजी गांधी यांचं योगदान संपक अत्यंत मोलाचं आहे. या देशामध्ये आधुनिक तंत्रज्ञान.
साहेब, काल sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचा शेला गळ्यात घातला.
अहो, तुम्ही फक्त शालची काय बोलताय, त्यांच्या अंतर्वस्त्रावर पण आता हाताचा पंजा आहे. तुम्हाला नुसतं बाहेरची शॉल दिसली, त्यांना तुम्ही थोडा अगर त्यांना सांगितलं असतं की बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन सारखं जरा हात असे करा, त्यांच्या अंतर्वस्त्रावर पण इथे मध्ये हाताचा पंजा आहे. तुम्ही उद्धव ठाकरेला कमी समजू नका, शंभर टक्के धर्मांतर झालेला आहे विषय.
उद्धव ठाकरे यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचा रुमाल पाहून अनेकांना आश्चर्य वाटतंय. अनेक जण त्याच्यावर बोलू लागलेत, टीका करू लागलेत. तर काही जण म्हणतायत त्याच्यात काय एवढं काँग्रेसचा रुमाल घातला तर घातला, त्याच्यात काय लगेल मोठी गोष्ट आहे. पक्षामध्ये राहत असताना अशी कामं करत असताना हे सगळं होणार झालं, त्याच्यामध्ये काहीही मोठी गोष्ट नाही. पण नेमकं उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचा रुमाल गळ्यामध्ये का घातला हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. मुंबईतल्या राजीव गांधी सद्भावना कार्यक्रमानिमित्त काँग्रेसकडून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष उपस्थित होते. आता हा कार्यक्रमच काँग्रेसनं ठेवला होता, त्यामुळं राष्ट्रवादी sharad pawar गट आणि उद्धव ठाकरे यांची shivsena उबाठा गट हे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. सुरुवातीला sharad pawar यांना देखील काँग्रेसचा रुमाल त्यांच्या गळ्यामध्ये घालण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्यांनी तो घालायला नकार दिला, नंतर घालतो असं सांगितलं. आता तोच रुमाल उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा आला आणि त्यांच्या गळ्यामध्ये घातला. आता काही वेळ उद्धव ठाकरे यांनी तो रुमाल गळ्यामध्ये ठेवला आणि तो रुमाल काढून सुद्धा ठेवला. पण मात्र काँग्रेसचे जे आमदार आहेत भाई जगताप यांनी त्यांना विनंती केली की गळ्यामध्येच राहू द्या, म्हणून त्यांनी काही वेळ ते रुमाल गळ्यामध्ये ठेवला. पण मात्र sharad पवारांनी सुद्धा नंतर तो रुमाल घातला आणि काही वेळानं काढून ठेवला.
पण नंतर जेव्हा उद्धव ठाकरे या संपूर्ण याच्या संबंधित बोलत होते तेव्हा ते म्हणले काँग्रेसचा जरी हा कार्यक्रम असला तरीसुद्धा सगळ्यांना जमलेल्या माझ्या तमाम बांधवांनो अशीच घोषणा त्यांनी काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा केली आणि रुमाल घातल्यामुळं तो फोटोसुद्धा त्यांचा पेपरमध्ये छापून येईल आणि त्याच्यावर जोरदार टीका होईल असं उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं. पण मात्र फोटो यावा म्हणूनच रुमाल घातला असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणले. आता हे सगळं प्रकरण काँग्रेसनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात राजीव गांधी सद्भावना कार्यक्रमात घडलं असं चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. पण मात्र उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा रुमाल गळ्यामध्ये घातल्यामुळं काय फरक पडतो असं अनेकांनी म्हणलंय, कारण की त्यांच्यासोबत असणारे जे sanjay raut आहेत यांनी तर संपूर्ण कार्यक्रमामध्ये तो रुमाल गळ्यातच घालून ठेवलेला होता, तो रुमाल काढलेला नव्हता. आता उद्धव ठाकरे हे एका पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि ते दुसऱ्या पक्षाचा रुमाल त्यांच्या गळ्यामध्ये घालतात, त्याच्यामुळं बिघडलं कुठं? पण मात्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी काय सांगितलेलं होतं, काँग्रेसवर कशा पद्धतीची टीका केली होती आणि काँग्रेसच्या सोबत बसणाऱ्या नेत्यांवर कशा पद्धतीनं बाळासाहेबांनी शब्द वापरले होते हे आता वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून कुठंतरी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंवर आरोप होत आहेत, टीका होतीये की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे धोरणं बदललेत, उद्धव ठाकरे यांचा सुद्धा स्वभाव बदललेला आहे, हळूहळू उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा काँग्रेस होतोय असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलंय. मग खरंच त्या पद्धतीनं होताना दिसतंय का? खरंच राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय, कोणकोणत्या पक्षाचा रुमाल घालतंय यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.